गडकरी साहेबाशिवाय दुसरं कोणीच येऊ शकत नाही.
बी जे पीवाल्यानं काय केलं आहे? आम्ही काँग्रेसलाच वोट देऊ.
गडकरी येणार हे सर्वात म्हणजे निश्चितच आहे, शंभर टक्के सीट एक शुअर आहे.
चौबीस के लोकसभा में हम लोग गडकरी जी को जिताना चाहते हैं.
बहुत से गोर गरीब इंसान आज भारतीय जनता पार्टी से नाखुश है.
सर्व काही सो सोयी उपलब्ध ज्या काही झाल्या बी जे पीच्या काळातच झाल्या.
लोकसभा निवडणुकीचा शंखनाद झालेला आहे आणि अशातच उपराजधानीतून दोन महत्त्वाचे नेते, दोन महत्त्वाचे चेहरे जे आहेत ते उमेदवार म्हणून आहेत. एकीकडे विकास पुरुष ज्यांना म्हटलं जातं अर्थातच नितीन गडकरी आणि दुसरीकडे जे येणाऱ्या काळात विकास करणार असं त्यांनी दावा केलेला आहे ते म्हणजे काँग्रेस नेते Vikas Thackeray. मात्र नागपूरकरांचा कल कुणाकडे, नागपूरकरांची पसंती कोण जाणून घेणार आहोत, बघणार आहोत नागपुरातून लोकमत कुणाला, विकास ठाकरेंना की नितीन गडकरींना?
गडकरी साहेबाशिवाय दुसरं कोणीच येऊ शकत नाही आणि गडकरी साहेबांनी पुष्कळ कामं केली आहेत. रस्त्यापासून पुलापासून सगळ्या सगळ्या प्रकारचे व्यवस्थित कामं झाले.
कास्तकारासाठी काँग्रेसवाल्यानं या बी जे पीवाल्यानं काय केलं आहे? नापिकीचे पैसे न आले, नुकसान ग्रस्ताचे पैसे न आले, आम्ही काँग्रेसलाच वोट देऊ.
नागपूरमध्ये जी काही प्रगती आतापर्यंत झालेली आहे व इतरही ठिकाणी पूर्ण भारतामध्ये आतापर्यंत नितीन गडकरींनी जे काही काम केलं आहे नागपूरसाठी व इतर पूर्ण भारतासाठी, तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की नितीन नितीन गडकरींनी निवडून यावं.
Nagpur की लड़ाई जो है वो जनशक्ति वर्सेस धन शक्ति है. आपको भी पता है आज धन किसके पास में है. भारतीय जनता पार्टी के पास अमाप धन है, वो धन कमाएगा और हमारे पास जनशक्ति है और हम जनशक्ति के मार्फत एक एक लोगों के घर में जा जा के लोग निकल निकल के Vikas Thackeray जी को वोट करेंगे और संपूर्ण Nagpur में विकास जी को जिता के लाएंगे.
मध्ये रोड तयार झालेले आहे, चांगल्या लोकांना म्हणजे भरपूर याचा प्रतिसाद मिळालेला आहे डेव्हलपमेंटमुळं. हे त्यामुळं गडकरी येणार हे सर्वात म्हणजे निश्चितच आहे, शंभर टक्के सीट एक शुअर आहे. पण तर आता जे छोट्या दुकानदार आहेत त्यांनी फक्त मार्केट वगैरे तयार करून द्यावं अशी आमची इच्छा आहे बडी.
चौबीस के लोकसभा में हम लोग गडकरी जी को जिताना चाहते हैं कि उसका मेन कारण ये है कि उन्होंने अपने Nagpur के लिए बहुत किया, कुछ किया है. जैसे कि उन्होंने बहुत तेज़ी से रोड बनाया है, प्लस उन्होंने फुटाला अंबाझरी को बहुत जल्दी विकसित बनाया है. हम उन लोग गडकरी जी को इसलिए वोट देना चाहते हैं कि वो और आगे काम करें, बहुत जल्दी काम कर रहे हैं वो, इसलिए हमारा वोट नितिन गडकरी जी को ही है. प्लस उन्होंने बहुत कुछ काम किया है, जैसे कि रोड बनाया है, मेट्रो हमारे यहाँ बहुत फास्ट आ गया है, मेट्रो की सर्विस भी बहुत अच्छी हुई है और और भी बहुत कुछ करे जा रहे हैं और बहुत अतिक्रमण भी कम किया है, बहुत अतिक्रमण पहले हो गया था.
जो भारतीय जनता पार्टी की जो सत्ता आई थी और उन्होंने जो बड़े बड़े वादे किए थे लोगों से, वो आज खिलाफ हो गए. महंगाई की मार, पेट्रोल के दाम, ऐसे बहुत से गोर गरीब इंसान आज भारतीय जनता पार्टी से नाखुश है.
और इसलिए अभी आने वाले समय में कांग्रेस की बहुत बड़ी ज़रूरत है. हम अभी प्रचार कर रहे हैं तो लोगों की यही मांग है कि Vikas Thackeray आना चाहिए.
सर्व काही सो सोयी उपलब्ध ज्या काही झाल्या बी जे पीच्या काळातच झाल्या. मेट्रो बी जे पीच्या काळात आली, रोड रस्ते वगैरे दुरुस्तीकरण बी जे पीच्या काळातच झालेलं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटते की जास्तीत जास्त वर्चस्व नितीन गडकरी साहेबांचंच राहील, विकास ठाकरेचं वर्चस्व थोडंफार कमी राहील, असं माझं मत आहे.
आता जे मतदान आहे त्यामध्ये नितीन नितीन गडकरी निवडून आले पाहिजे असं माझे मत आहे, कारण की त्यांनी नागपूरमध्ये बऱ्याच रस्त्याचे कामं केले आहेत आणि नागपूरला एक स्मार्ट सिटी बनवलं आहे. त्यामुळे असं वाटतं की नितीन गडकरी जिंकून आले पाहिजे.